तो कोणतरी भास्कर भाडुत्रे आणतात, बोला राणे विरुद्ध काय बोलतो, मी काय त्याला उत्तर देणार, पण एक दिवशी चोपतं देणार, सोडणार नाही त्याला. हां, मी असं सोडत नाही. का मी कोण तुझ्या उठण्यात बघ, त्या माझं पैसे 15 लाख इलेक्शनला घेतले, अजून परत परत केले नाही आणि तो माझ्यावर टीका करतो. त्याला तिकीट मी दिली साहेबांना सांगून, बिचारा खेडेकरला बाजूला काढला आणि याला दिली. मला आला घरी, मला दादा प्रचाराला पैसे नाही. म्हणजे किती लागतील? नाही म्हणे दादा थोडे 10 एक लाख तर द्या. एकदा 10 लाख आणि एकदा 5 लाख, 15 लाख घेऊन गेला, काही द्यायची दाडत नाही आणि तो टीका करतो. असे अनेक जण आहेत. मला काय नाही टीका, मला मी म्हणा मी समर्थ उत्तर द्यायला आणि त्याला अद्दल घडवायला, तो प्रश्न नाही. पण आपले लोक ऐकतात कसे, नाही राणेविरुद्ध बोलू नका, असा एक जरी उठला असताना तरी मला धन्य वाटलं, मी ह्या जिल्ह्यासाठी या लोकांसाठी एवढं करतोय, काबाड कष्ट. माझं मला काही घ्यायचं नाही. खारे पाटण ओलांडलं, इकडून पात्र ओलांडलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.